नमस्कार हार्मोनियम मित्र, संगीत भजन प्रेमी सर्व मित्रांना माझा सिद्धेश्वर भक्ती संगीत या चॅनलवरती नमस्कार. मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी काही मंडळींच्या कमेंट आल्या की नोटेशन देत जा, म्हणून आज या ठिकाणी मी एक नोटेशन देत आहे. आजपासून यापुढे नोटेशन देण्याचा प्रयत्न करीन. नेहमीच जे जे अभंग गवळणी टाकेल त्याचं नोटेशन देण्याचा नक्की प्रयत्न करीन. तरी आत्तापर्यंत जे काही सदस्य झालेले आहेत त्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन आणि सर्वांना धन्यवाद. चला तर पाहूया, आज या ठिकाणी जोग हा राग निवडलेला आहे आणि अभंग आहे संत संगतीचे काय सांगू सुख. यासाठी पट्टी निवडलेली आहे काळी एक. या थोडंसं जोग रागाबद्दल माहिती या ठिकाणी पहा आपणाला दिसेल, नोटेशन काढलेलं आहे. या रागामध्ये सा ग म प नि सा, नी कोमल आहे, सा नि प म ग सा असे आरो आवरो आहेत. जाती ओढव आहे, 5 स्वरांचा हा राग असल्यामुळं ओढव प्रकारामध्ये मोडतो. याचा वादी म आहे आणि संवादी सा आहे. या रागामध्ये नी कोमल आहे आणि रे ध हे दोन्ही स्वर वर्ज्य आहेत. चला तर पाहूया आरो आवरो आणि नोटेशन. यासाठी पट्टी निवडलेली आहे काळी एक. सा ग म प नि सा सा नि प म ग सा. आ आ आ सॉरी, रे आलाय चुकून. नोटेशन असं आहे, वरच्या सापासून सुरुवात आहे, म्हणजे बरंचसं याचं वरच्या सप्तकामध्येच नोटेशन आहे. सा संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख. या ठिकाणी थोडासा रेचा वापर केलेला आहे, म्हणजे फक्त कण म्हणून वापर केलेला आहे, नोटेशनमध्ये दिलेला नाही, परंतु त्याची गोडी वाढवण्यासाठी रेचा फक्त नुसता टच करून सावरती आलेला आहे. संत संगतीचे काय सांगू सुख, सा सा नि सा नि प नि प, सॉरी, सा सा नि सा नि प प नि सा म ग सा, सा सा नि सा नि प प नि सा म ग सा. संत संगतीचे काय सांगू सुख. पुढचं कडवं. आपणा पारिखे नाही तेथे, आपणा पारिखे नाही तेथे, सा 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 ग म म प म ग ग सा, सा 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 ग म म प म ग सा ग ग सा. आता हे या दोन ओळींचं नोटेशन दिलेलं आहे आणि बाकी सर्व पुढील संपूर्ण अभंग याचप्रमाणे येणार आहे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. चला तर तालामध्ये अभंग पाहूया.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख. संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख. आपणा पारिखे नाही तेथे, आपणा पारिखे नाही तेथे. साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना. साधू थोर जाना कलियोगी, साधू थोर जाना कलियोगी, साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना. इह लोकी तोची सर्वाभूती सामा, इह लोकी तोची सर्वाभूती सामा.
शरीराचा भ्रम नेनो कदा, शरीराचा भ्रम नेनो कदा, साधू थोर जाणा, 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 साधू थोर जाणा. साधू थोर जाणा कलियोगी, साधू थोर जाणा कलियोगी, साधू थोर जाणा, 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 साधू थोर जाणा. नाम म्हणे गाय दूध एक सार, नाम म्हणे गाय दूध एक सार. नाम म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वर्ते तैसा, साधू निरंतर वर्ते तैसा, साधू थोर जाणा, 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 साधू थोर जाणा.